नमस्कार, सुपरफास्ट बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टाकूया एक नजर ठळक घडामोडीवर.
बिलोली तालुक्यातील बावलगाव येथील पुनर्वसनग्रस्त नागरिकांना सन 1985 साली शासनाने प्लॉट दिले होते. मात्र तत्कालीन सरपंचाने मूळ यादी बाजूला ठेवून आपल्या नातेवाईकांची नावे असलेली बनावट यादी व बनावट नकाशा तयार करून शासनाकडे सादर केला होता. त्यामुळे तेव्हापासून आजपर्यंत काही मूळ प्लॉटधारक सदर जमिनीपासून वंचित होते. या प्रकरणी विद्यमान सरपंच लक्ष्मण गायकवाड यांनी सन 1985च्या पुनर्वसन प्लॉटची चौकशी करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडे तक्रार केली असता सदरील प्रकरणातील कारनामा समोर आला असून तत्कालीन माजी सरपंचाने सादर केलेली बनावट यादी शासनाने अवैध ठरवली आहे. त्यामुळे आता लवकरच सर्व मूळ प्लॉट धारकांना सदर प्लॉट दिले जातील, अशी माहिती विद्यमान सरपंच लक्ष्मण गायकवाड यांनी महालाईव्हशी बोलताना दिली आहे.
त्याच्यामध्ये 1983ला तत्कालीन सरपंचानं गोरगरिबासाठी पलाट आलेले काहीतरी लोकांना जरा हे करून आपल्या जवळच्या नातेवाईकाशी लावण्यात आलं आहे. हो, काही लोकाला वयस्कर लोक असून बी त्यांना नमुना नंबर 8पासून वंचित आत्तापर्यंत आहेत. हो, त्याच्यानंतर त्यांच्यानंतर त्याचे नंतर दुसरे सरपंच तत्कालीन झाले, ते फेराकारणी करण्यात आलं. त्यावेळेस त्यानं काय केले, आपल्या सासूच्या नावानं लावून घेतलं, मला शासनानं प्लाट दिले म्हणून. मग दिल्याच्या नंतर आता मी त्याला असं म्हणले, मला शासनानं दिले म्हणले. मग मागून मी काय केलं, त्या पुन्हा शासनाच्या GR प्रमाण मी नंतर सरपंच झालो. सरपंच झाल्यावर त्याला उठाव घेतलो. उठाव घेतल्याच्या नंतर मग त्याला म्हणजे त्याच्यावर कागदपत्रासाठी त्याला मागून मी त्याचं केस शासनानं सुरू केलो. मी त्याला केस करायला आणि कोर्टात टाकून दिलो. समजा टाकल्याच्या नंतर काही दिवसांनी चालले आणि त्याला पुरावे मागले की तुम्ही कोण्या आधारे केल्या, कोण्या नाही, त्याचे पुरावे द्या म्हणजे म्हणलं. त्याने काय पुरावे दिलं नाही, काही नाही. आणि तिकडून मला शासनानं मला निकाल माझ्यासारखा दिला की हे तुमचं सत्य झालं आहे आणि म्हणून मला माझ्याकडे कागदपत्र याचं वगळण्यात यावं म्हणून मला फैसला दिले. आणि त्याच्यानंतर हो हे करून मी हे केलं. आणि सरकारनं मला एक माझी एक विनंती आहे की जे शासनाची दिशाभूल करून आणि ते जमीन हडप करण्याचं केलं आहे, तर त्याच्यावर चौकशी करून शासनानं आणि त्याला 420 गुन्हा दाखल करावा आणि मी बी करायला तयार आहो. माझी एवढी विनंती आहे. मला गरिबाला जास्ती त्याला प्लाट भेटावं आणि त्यांना नमुना नंबर 8पासून वंचित राहणं अशा लोकांना यादीमध्ये समावेश करण्यासाठी मला परवानगी मिळावी, एवढीच विनंती करून मी हे करून टाकून देतो.